खमंग आणि कुरकुरीत आळूची वडी बनवते आज मी. त्यासाठी साहित्य बघूयात. चार आळूच्या पानांसाठी मी इथं दोन वाटी पीठ घेतलेलं आहे. चार मोठी पानं घेतलेली आहेत मी. आता त्यामध्ये मी तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ टाकते, याच्यामुळे वडी कुरकुरीत होते. चवीनुसार मीठ टाकायचे, साधारणतः एक मोठा चमचा मीठ टाकलेला आहे. पाव चमचा हळदी पावडर टाकलेले आहे, पाव चमचा जिरे आणि अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा ओवा मी हातावर असा चोळून टाकते, याच्यामुळं वडी पचायला हलकी जाते. सात ते आठ हिरव्या मिरच्या, तिखट मिरच्या आहेत या, मिक्सरला बारीक करून त्याची पेस्ट टाकलेली आहे. बाकीचं कोणतंही लाल तिखट वगैरे टाकणार नाही मी यामध्ये. एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट आणि थोडीशी कोथिंबीर मी बारीक चिरून यामध्ये घालते. अर्धा लिंबू यामध्ये मी पिळून टाकते, त्यामुळे वडी खाताना घशाला खवखवत नाही. तुम्ही चिंच गुळाचं पाणी टाकलं दोन चमचे तरी चालेल. आता हे सर्व मिश्रण आपल्याला थोडं थोडं पाणी घालून एकजीव करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व पाणी एकसाथ ओतायचं नाही आहे, नाहीतर मिश्रण पातळ होतं. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असं मध्यमसर आपल्याला पीठ पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे. याप्रमाणे जसं आपण भजीसाठी पीठ भिजवतो अगदी तसंच पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता याप्रमाणे. आता तीळ घालायला विसरले मी यामध्ये, एक चमचा तीळ घालून परत हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथं आळूची मोठी चार पानं घेतलेली आहेत मी. आता पानं धुवून त्याचे देठ सुरीच्या साहाय्याने कापून लाटण्याने लाटून घेतलेले, म्हणजे आळूवडी फोल्ड करायला प्रॉब्लेम होत नाही आहे. तर चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने पीठ आपल्याला अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला खाली मोठंच पान ठेवायचं आहे. अशा प्रकारे सर्व पानाला पीठ लावून घ्यायचं आहे. त्याच्यावरती आता दुसरं पान ठेवते मी आळूचं. विरुद्ध दिशेला ठेवलं किंवा सरळ ठेवलं पान तरी चालेल. आणि अशा प्रकारे परत पीठ सर्व पानाला लावून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे पानं फोल्ड करत थोडं थोडं पीठ आतमध्ये लावायचं आहे. आळूवडीसाठी मी मोठीच पानं घेतलेली होती. अशा प्रकारे बघा सर्व बाजूला फोल्ड करत थोडं थोडं पीठ लावायचं आहे आतमध्ये आणि पान अशा प्रकारे गोल करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दोन्ही वड्या मी भरलेल्या आहेत. आता ही आळूवडी तुम्ही कुकरलाही उकडवू शकता, पण मी इथं इडलीच्या भांड्यामध्ये उकडून घेणार आहे. खालच्या भांड्यामध्ये मी दीड ग्लास पाणी आणि थोडंसं अर्ध लिंबू टाकते यामध्ये, त्यामुळं भांडं काळं पडत नाही आहे. आणि वरच्या भांड्याला थोडंसं खाली तेल लावलेलं आहे, म्हणजे वडी चिकटत नाही आहे. आणि भरलेल्या वड्या मी यामध्ये ठेवून पंधरा मिनटं मध्यम आचेवरती आपल्याला वाफलून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवते बघा.
इथं आळूवडी आपली तयार झालेली आहे, व्यवस्थित उकडलेली आहे. कुकर थंड झाल्यानंतरच आळूवडी आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये जाड पातळ काप करून घ्यायचे सुरीच्या साहाय्याने. एक साईडला मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की वड्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. शक्यतो नॉनस्टिकची आणि अशी मोठी पसरट आकाराची कढई जर वापरली तर एका वेळी जास्त वड्या बसतात. आता मध्यम आचेवरती दोन्ही बाजूला खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. गॅस जर फास्ट केला तर वडी पटकन करपते, त्यामुळं मध्यम आचेवरतीच वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. बघा याप्रमाणे नॉर्मल सोनेरी रंग आला की वडी काढून घ्यायची आहे. खूप पण करपवायची नाही आहे. याप्रमाणे बघा कलर चेंज झाला की वडी काढून घ्यायची. अशा प्रकारे बघा सर्व आलूवडी मी तळून घेतलेली आहे. अगदी झटपट कमीत कमी वेळेत आलूवडी आपली खमंग आणि कुरकुरीत खुसखुशीत तयार झालेली आहे.